नमस्कार संगीतप्रेमींनो, सर्वप्रथम मी तुमची दिलगिरी व्यक्त करते. गेल्या दोन महिन्यापासून तब्येत ठीक नसल्यामुळे मी नवीन व्हिडिओ अपलोड करू शकले नाही. व्हायरलमुळे घसा थोडासा बसल्यामुळे थोडा ब्रेक घ्यावा लागला, पण तुमचं प्रेम आणि तुमचा पाठिंबा सतत जाणवत होता. आता तब्येत सुधारली आहे आणि नव्या उमेदीने पुन्हा संगीत प्रवास सुरू करते. आजपासून आपण शिकणार आहोत एक अत्यंत सुंदर आणि भावपूर्ण राग, राग बागेश्री. तर चला, मन शांत करून आणि आवाजात माधुर्य घेऊन पुन्हा सुरुवात करायच्या आधी आपण या रागाचा इतिहास जाणून घेऊयात. राग बागेश्री हा काफी थाटातला राग असून त्याची रचना आणि भावविश्व दोन्ही अद्वितीय आहे. हा राग मध्यकालीन काळात विकसित झाला, जेव्हा भारतीय शास्त्रीय संगीताने आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली होती तेव्हा. अनेक विद्वानांच्या मते बागेश्रीचा उगम राग काफीच्या उपजातीतून झाला, पण काळाच्या ओघात त्याने स्वतःचं स्वतंत्र स्थान निर्माण केलं. बागेश्री या नावाचं मूळ भागेश्वरी या शब्दात आहे, ज्याचा अर्थ संगीताची अधिष्ठात्री देवी म्हणजेच स्वरांची अधिपती शक्ती. म्हणूनच बागेश्री हा राग भावनांच्या देवीसारखा मानला जातो. कोमल, शांतरसपूर्ण आणि अंतर्मुख. या रागाचा वादीस्वर मध्यम आणि संवादी स्वर षड्ज आहे. म वर ठहराव घेतल्यामुळे जी शांती आणि कोमलता अनुभवास येते तीच या रागाचं खरं सौंदर्य आहे. गानसमय आहे रात्रीचा दुसरा प्रहर, जेव्हा वातावरण शांत, मन स्थिर आणि भावनांना शब्दाची गरज नसते. राग बागेश्री शृंगार आणि करुण रसांनी ओतप्रोत आहे. या रागातून विरह, आतल्या ओढीची आर्तता आणि प्रेमातील शुद्ध भाव व्यक्त होतात. स्त्रीलिंग स्वरूपाचा मानला जाणारा हा राग अनेक भावगीतांमध्ये वापरला जातो. अनेक आचार्य आणि गायकांनी या रागाला आपला जीव दिला आहे. पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर, पंडित ओंकारनाथ ठाकूर आणि अनेक आघाडीच्या गायन परंपरांनी बागेश्रीला विशेष स्थान दिलं आहे. पंडित ओंकारनाथ ठाकूर यांची सुप्रसिद्ध बंदिश अब तो करू क्या सौ नयन मिलाये या बंदिशीमध्ये बागेश्रीच्या स्वरात विरह आणि माधुर्याचं सुंदर मिश्रण दाखवलं आहे.
बागेश्रीचा प्रत्येक आलाप, प्रत्येक गंधार जणू मनातल्या शांततेशी संवाद साधतो. हा राग शिकताना केवळ स्वर नव्हे तर स्वरामागचं मौनही ऐकावं लागतं, कारण तिथेच बागेश्रीचा आत्मा दडलेला आहे. तर चला या रागाचं सौंदर्य समजून घेऊयात. त्याचे स्वर, त्याची पकड आणि त्यातून व्यक्त होणाऱ्या भावनांची खोली अनुभवूयात. राग बागेश्री म्हणजे विरहातील माधुर्य आणि शांततेतील सौंदर्याचा एक सुरेल प्रवास. तर चला या रागाच्या माधुर्यात स्वतःला हरवून त्याचा अभ्यास सुरू करूयात. प्रथमतः मी तुम्हाला राग बागेश्री रागाची संपूर्ण माहिती सांगते. त्यानंतर आपण आरोह अवरोह पकड घेऊयात, प्रारंभिक विस्तार घेऊयात आणि त्या रागाची बंदिश घेऊयात. राग बागेश्री, वादी मध्यम, संवादी षड्ज. वादी संवादी स्वरांना किती महत्त्व आहे मी तुम्हाला मागच्या सर्व व्हिडिओमध्ये सांगितलेच आहे. थाट काफी. काफी या रागातून हा राग उत्पन्न झालाय. राग जाती ओढव संपूर्ण, म्हणजे आरोहामध्ये पाच स्वर आणि अवरोहामध्ये सात स्वर. गानसमय रात्रीचा दुसरा प्रहर. वैशिष्ट्य, या रागामध्ये गंधार व निषाद कोमल लागतात, बाकी सर्व स्वर शुद्ध लागतात. आरोहात रेपवर्ज्य आहे आणि अवरोहात रेप स्वरां स्वराचा उपयोग अल्प प्रमाणात आहे. शृंगार व शांतरस या रागात उठून दिसतो. आता आपण त्याचे आरोह अवरोह घेऊया. आरोह अवरोह आणि पकड. सा गंधार निषाद या रागामध्ये कोमल आहे, काफी थाटाचा असल्यामुळे. सा नी सा ग म धा नी सा सा नी धा म प धा म ग रे सा. पकड. सा ग म धा म ग रे सा. परत एकदा आपण आरोह अवरोह पकड घेऊयात. सा नी सा ग म धा नी सा सा नी धा म प ध म ग रे सा. पकड. सा ग म ध म ग रे सा. आता आपण याचा प्रारंभिक विस्तार करूयात. सा. प्रारंभिक विस्ताराचा रियाज खूप करा जेणेकरून तो राग पक्का बसेल. परत परत मी सांगते. सा नि ध म ध नि ध नि ध सा ध नि सा ग म ग रे सा ध नि सा ग म ग म ध म ग रे सा नि सा ग म ग म ध म ग सा ग म ध म ग रे सा ग म ध म ध नि ध म ध म ग ग म ध म ध नि ध म प ध म ग रे सा ग म ध नि सा सा नि ध म ध नि ध नि ध सा रे सा नि ध ग म ध नि ध म प ध म ग सा ग म ध म प ध म ग रे सा नि ध म ध नि ध नि ध सा.
आता आपण या रागाची बंदिश घेऊयात. ताल त्रितालातली ही बंदिश आहे. भातखंडे प्र पद्धतीप्रमाणे सोळा मात्रांच्या त्रितालामध्ये नवव्या मात्रेपासून ही बंदिश सुरू होते. प्रथमतः मी तुम्हाला या बंदिशीचे बोल सांगते. <clears throat> ऋतू ऋतू बसंत तुम अपने उमंग सो, ऋतू बसंत तुम अपने उमंग सो. अस्थायी आहे ही. ऋतू बसंत तुम अपने उमंग सो, पी ढूंढन मैं निकसी घर सो, पी ढूंढन मैं निकसी घर सो. इथे अस्थायी कंप्लीट होते. अंतरा, आवोजी लाला घर बिठलाऊ, आवोजी लाला घर बिठलाऊ, पाग बंधाऊ पी री सरसो, पाग बंधाऊ पी री सरसो. बंदिश घेऊयात आपण. नवव्या मात्रेपासून बंदिश सुरू आहे. धा धिन धिन धा धा धिन धिन. ऋतु बसंत तुम अपने उमंग सो, ऋतु बसंत तुम अपने उमंग सो, पी ढूंढन मैं निकसी घर सो, पी ढूंढन मैं निकसी घर सो, ऋतु बसंत तुम अपने उमंग सो, ऋतु बसंत तुम अपने उमंग सो, आवो जी लाला घर बिठलाऊ, आवो जी लाला घर बिठलाऊ, पाग बंधाऊ पीरी सरसो, पाग बंधाऊ पीरी सरसो, ऋतु बसंत तुम अपने उमंग सो, ऋतु बसंत तुम अपने उमंग सो. परत एकदा म्हणते बंदिश.
धा धिन धिन धा धा धिन धिन धा. ऋतु बसंत तुम अपने उमंग सो, ऋतु बसंत तुम अपने उमंग सो, पी ढूंढन में निकसी घर सो, पी ढूंढन में निकसी घर सो, ऋतु बसंत तुम अपने उमंग सो, ऋतु बसंत तुम अपने उमंग सो, आवो जी लाला घर बिठलाओ, आवो जी लाला घर बिठलाओ, पाग बंधाओ पीरी सरसो, पाग बंधाओ पीरी सरसो, ऋतु बसंत तुम अपने उमंग सो, ऋतु बसंत तुम अपने उमंग सो, ऋतु बसंत तुम, ऋतु बसंत तुम, ऋतु बसंत तुम अपने उमंग सो. तर संगीत प्रेमींनो, हा होता आपला आजचा राग, राग बागेश्री. एक असा राग जो प्रत्येक स्वरातून भावनांचा गहिरा प्रवाह उलगडतो. बागेश्री शिकताना आपण केवळ स्वरांचा नाही तर आवाजातील नाजूक भावनांचाही शोध घेतो. मला खात्री आहे की या व्हिडिओमधून तुम्हाला या रागाची गोडी आणि आणि खोली दोन्ही अनुभवायला मिळाली असेल. जर हा अभ्यास उपयुक्त वाटला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या चॅनेलवर आपण असंच प्रत्येक रागाचा सखोल आणि शास्त्रीय विश्लेषण करत राहणार आहोत. त्याचबरोबर प्रत्येक वर्षानुसार तुम्हाला एक्झाम आहे, त्या एक्झामनुसार परीक्षेनुसार तुम्हाला कशा पद्धतीने परीक्षा घेतली जाते किंवा परीक्षेला तुम्हाला काय काय विचारलं जातं त्याचाही मी एक व्हिडिओ बनवून तुम्हाला हे करणार आहे, जेणेकरून आता येणाऱ्या नोव्हेंबर डिसेंबर सतरामध्ये ह्या आत्ताच्या नोव्हेंबर डिसेंबर सतरामध्ये तुम्हाला त्याचा चांगला उपयोग होईल. लवकरच मी ती ती व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन.
म्हणून जोडलेले रहा, कारण इथे संगीत शिकणं म्हणजे केवळ सूर नव्हे, तर भावनांचं साधन आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत एका नव्या रागासोबत. तोपर्यंत रियाज सुरू ठेवा, मन शांत ठेवा आणि संगीताशी एकरूप राहा. धन्यवाद.